नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आज आलेली आहे वेळ निहूच्या बड्डेची. तर संध्याकाळ झालेली आहे, सर्वांच्या तयाऱ्या झाल्या आणि आज मी ही सिंपल साडी वेअर केलेली आहे. पूर्ण लुक मी तुम्हाला नंतर दाखवणार तिथे गेल्यानंतर, कारण की यावेळेचा जो कार्यक्रम आहे ना, म्हणजे बड्डेचा कार्यक्रम, तो आम्ही घरी ठेवलेला नाही आहे. कारण की घरी ठेवल्यानंतर खूप गोंधळ होतो आणि जसं आम्हाला सेलिब्रेट करायचं असतो ना, तसं आमच्या ह्याच्याने सेलिब्रेट होत नाही, कारण की घरामधले कामं खूप सारे असतात. त्याच्यामुळे आम्ही आहे ना निहूचा बड्डे हा लॉनमध्ये सेलिब्रेट करणार आहोत. तर पाहुणे तिथे सर्व पोचलेले आहे, आई बाकी सर्व पाहुणे गेलेले आहेत, फक्त आता कंचनताई, कल्याणताई, आंटी आणि मी राहिली घरी. तर बस आता माझी तयारी झालेली आहे, आंटीची तयारी झाली, कल्याणीताई आणि कंचनताई हे येणार आहेत नंतर. आम्हाला आता लवकर निघायचं आहे, कारण की आम्ही 7चा वेळ दिला होता, इथेच आता 7:45 झालेले आहेत. निहूची पण तयारी झालेली आहे, सर्व पाहुणे तिथं आमची वाट पाहत आहे. तर चला आता मी लवकर जाते आणि कशी दिसत आहे पुन्हा एक वेळा कमेंट करून नक्की सांगा. तर निहूची तयारी मी तुम्हाला नंतर दाखवणार, कारण की ती आता खूप चिडचिड करत आहे आणि म्हणून मग मी आता तिला तुम्हाला दाखवू शकणार नाही. सरळ लॉनवर गेल्यानंतरच मी तुम्हाला तिचा पूर्ण लुक दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता कशी रडत आहे. तर चला आता भेटते मी तुम्हाला लॉनवर गेल्यानंतर.
तर इथे पोचल्यानंतर सर्वात अगोदर झालेली आहे आमच्या तिघांची एंट्री. तर इथे आता चालू आहे आमचा फोटोशूट आणि निहूचा मी आहे ना व्हिडिओ पण काढ, म्हणजे त्या दादांना म्हटलं होतं की बा निहूचा ना व्हिडिओ पण काढजा तिच्या बड्डेचा, तर दादा तेच करत आहे. तर निहू आमची आहे ना इथे खूप चिडचिड करत होती आणि दुसरं म्हणजे तिला आहे ना तिच्या आत्यांनी सँडल आणलेली आहे, तर ती सँडल तिला घालून दिली होती, तर ती आहे ना अजिबात चालत नव्हती, कारण की तिला सवय नाही आहे. तर म्हणून मग आहे ना ती खूप रडत होती. तर आखरी आहे ना आम्ही फायनली तिला आहे ना म्हणजे कसं उचलून घेतलं, कारण की ती आहे ना एक पाऊल पण समोर टाकत नव्हती. तुम्ही बघू शकता तिला. तर हा जो ड्रेस आणि सँडल आहे ना ही कंचन ताईनीच आणलेली आहे निहूसाठी, कारण की कसं आहे ताई म्हणत होते की बा मी गिफ्ट आणलं असतं, पण कसं आहे निहू लहान आहे तर तिला काही इतकं कळणार नाही आहे. आणि ते दुसरं म्हणजे मी पण ताईला सांगितलं होतं की बा काही गिफ्ट वगैरे काही आणू नका, तर म्हणून मग ताईने सांगितलं की बा ठीक आहे. तर ताईने तिच्यासाठी खूप सुंदर असा हा फ्रॉक आणलेला आहे आणि खूप सुंदर सँडल पण आणली. तर हा आहे आमच्या तिघांचा लुक आणि आमच्या तिघांचा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
हो, काय झालं, काय झालं, काय झालं? वाव, ओ हा बलून, निहू निहू.
Birthday birthday birthday.
तर आता आम्ही लॉनवर पोहोचलेलो आहे आणि इथे चालू आहे आता निहूचा फोटोशूट. निहू हो हो हे हे निहू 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 निहू. हा हा.
टाटा.
काय आला वर, आला वर. हा? वर आला वर.
काय काय चालू आहे फोटोशूट करण्यासाठी?
ये रे, ये रे,
नाही
बघ बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ये रे,
हा
दीदी.
ये
हा, ती चांदू मामा सोबत बोलत आहे.
हा,
ये रे, ये रे.
पाल कुठे आहे, पाल?
पाल कुठे? पाल न्यू पाल कुठे?
कुठे वर आहे?
पाल भिंतीवर आहे, भिंतीवर.
ये रे.
हात खाली कर, हात खाली कर. हे बघ ना, हे बघ ना, इकडे बघ.
न्यू न्यू हे पाल, हे पाल इथं आहे.
हा हा, स्माइल कर. येऊ.
हा हा हा,
वर आहे.
वर आहे, वर आहे चांदू.
तुम्ही दोघं एकदा तुम्ही असे असे फिरून जा थोडेसे माझ्याकडे.
हा हा
हा, या जवळ असं ताई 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 तिला होल्ड करा.
चल. हा
पा दे पा, पा दे पा,
हा, पा दे पा पा.
इकडे इकडे दे, इकडे दे,
पा दे मला.
इकडे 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 इकडे. हे बघ काय मामाला दे.
हे मामा मामा मामा.
ये रे, ये रे,
बघा तुम्ही दोघे तिच्याकडे स्माइल करा, हसा. हा हा हा
ये रे. हा,
हो चांदू मामा कुठे?
हा
हा हा हा, सर्वांना
हा. आता दोघं दोघं इकडे बघा कॅमेरामध्ये, स्माइल करा. ए चिऊ चिऊ, इथे बघ, इथे बघ.
हे मामा मामा,
मामा, ए बाळा इथे बघ. टाटा कर एकदा, टाटा कर, टाटा कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय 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 कर, बाय.
बाय.
इकडे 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 इकडे.
तिकडे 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 ते मामाकडे बाय.
चाललो मी.
हा हा, चला स्माइल. वेट, असेच थांबा. अरे दीदी, दीदी.
हे इकडे हे मी चाललो बोर, चाललो मी, चाललो.
इकडे
हे इकडे
हे एक टोपी तिच्या डोक्यात टाकायची आपल्याला, नाही तर तुम्ही एक काम करा, हे हेअर बँड आहे ना, याला सेट करायची, थोडी ऍक्शन करायची.
हा हा,
ओके करा. दोघं एकमेकांकडे बघा, आय कॉन्टॅक्ट करत स्माइल ठेवा. करा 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 करा. छान. ओके दीदी, ताई तू पण हात लाव तिच्या एकदा. हेअर बँडला असं सेट करताना. छान छान छान.
हे चांदू मामा.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
ओके
निहारिका, निहारिका हे बघ,
पप्पा,
पप्पाला आवाज दे, दे आवाज दे.
पप्पा नाव नाही
या म्हणा, या.
ये बाय कर, पप्पांना बाय कर.
चला चला, bye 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 bye. आला आला वा.
<laughs> तसंही कर, तसंही कर.
पा दे पा.
एकदा ताई तुझा हात तिच्या हातात, तिच्या जागा नको सोडू. तिचा हात खाली घे तिचा थोडा.
वा पा.
हा हा, नको करू बाळा तसं 2 मिनिटं.
थांब ना. हा हा, ठीक आहे, ये ये मामा ये.
हा, तसंच ठेवतो ना.
हा हा, न्यू न्यू न्यू, हे बाय मामा. तर कसं आहे, केक कट करण्या अगोदर आम्ही यांना फोटोशूट सुरू करून दिला होता, कारण की जास्त लोक काही आले नव्हते म्हणजे स्टार्टिंगला तर इतकी गर्दी नव्हती, तर त्याच्यामुळे निहू आहे ना थोडीशी फ्री राहिली. पण कसं जसे जसे पाहुणे येणं सुरू झाले ना तसे तसं आहे ना तिने चिडचिडपणा करणं सुरू केलेलं आहे. तर मी त्यांना म्हटलं होते की दादा अगोदर आहे ना हिचे खूप छान छान असे फोटो क्लिक करून घे, म्हणजे कसं आहे गर्दी झाल्यानंतर मग ती आहे ना अजिबात फोटो क्लिक करू देणार नाही. तर इथे आहे ना फोटो क्लिक करण्यासाठी माझा दादा आहे ना खूप तिची हेल्प करत आहे, कारण की ती आहे ना अजिबात राहत नव्हती आणि त्याला म्हणत होती फक्त मला घे. तर जेव्हा मी एंट्री केली ना तर तेव्हा फक्त त्या दादांना माझे आणि निहूचे फोटो पाहिजे होते. तर इथे आता आमचा पुन्हा फोटोशूट म्हणजे सुरू आहे. तर आता हिचे पप्पा तर कुठे गेले होते ते मला पण माहीत नव्हतं, पण जाऊ दे, आता आमच्या दोघींचे फोटो क्लिक होत आहे. चला तर मग आता इथे पाहुणे आलेले आहेत, माझ्या बहिणी आलेल्या आहेत, कल्याणी कंचनताई आलेले आहेत. तर अगोदर सर्वांसोबत फोटो क्लिक करू, त्याच्यानंतर मग निहूचा बड्डेचा जो केक आहे ना हा कट करणार आहोत.
हा रेडी बघा इथे. ओके.
तर चला तर मग फ्रेंड्स, आता वेळ आलेली आहे निहूचं अक्षवाण करण्याची. तर सर्वात अगोदर आता निहूची आत्या आहे ना हे तिचं अक्षवाण करणार आहेत आणि त्याच्यानंतर मग बारी बारी सर्वजण येऊन निहूचं अक्षवाण करतील.
<laughs> नाही ते आरती पकडून असा उभ्या राहा फक्त एक सेकंद. थोडं मान इकडे फिरवा माझ्याकडे. चला बघा इकडे सगळे जरा सोबत स्माईल. वेट हा ताई. अरे चालूच आहे. येतो ना मी, माझ्यासाठी घेऊन ये जरा. नाही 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 जा मग तुम्ही. हा इकडे तिथे हॉटेल ऑर्डर घंटा भरा नाही काय मग राहू द्या, बाकी मग लागतं तर आरती उद्या पकडू. लय वेळ, अर्धा एक घंटा पकड. जेवण करायचं आता करा. नाही रे बरं ठीक आहे ना, करून घेतो ना जेवण मग. काय काकू थोडं आरती पकडा. हा बघा इथे आरती पकडून ठेवा थोडासा. ए दी तू नाही हो. हा हा बघा बघा बघा.
हा ताई ताई ताई. ओके, त्या आरती पकडून ठेवा तशीच. ताई बघा इथे थोडं कमर व्यवस्थित. हा ओके ठीक आहे बघा. स्माईल. काकू आरती पकडून ठेवा तशीच. काकू जवळ आहे अशा थोड्याशा. सगळे स्माईल. ओके ओके ताई आरती पकड ना तशी. ओके छान बघा. बघा इथे समोर स्माईल. स्माईल करा. ओके बस. काकू आरती पकडा तशीच. ओके ताई ताई जवळ आहे अशा. बघा इथे समोर स्माईल. हा बघा इथे समोर स्माईल. ओके ताई इथे बघा, आरती पकडून इथे समोर बघा. खाऊ का? आरती पकडा ना, आरती. पुढे लागले परत एकदा. ताई बघा. सागरदा त्याला हात लाव असं. हा बघ एकदा इथे बघ. हा चालेल.
भेट पाईप आण बरं आपली काय याच्यामधलं. पण हे काय पर्यंत.
वेट हा, एक मिनिट, थोडं अंधार, थोडं इकडे येऊन जा. नाही ताई वेट हा. हा करा, कट करा.
तर केक कट करून झाल्यानंतर ना निहू इतकी रडत होती की आता तुम्ही त्याच्या अगोदर पाहिलंच की ती किती रडत होती केक कट करताना. तर इथे आता माझी जे 3 नंबरची ताई आहे ना ती घेऊन गेली होती निहूला थोडा वेळ बाहेर, कारण की तिला ना खूप इथं कसं चिडचिड होत होती आणि गरमी पण खूप होत होती, म्हणून मग ती आहे ना तिला थोडा वेळ बाहेर घेऊन गेली. त्यानंतर मग ती आली निहूला माझ्याजवळ घेऊन, कारण की आम्हाला फोटो क्लिक करायचे होते. तर इकडे केक कट करून झाल्यानंतर आता इथे जेवणाची सुरुवात झालेली आहे. खात आहे कोणी दहीवडे खात आहे आणि सर्वात जास्त आमच्या इथं माहीला भूक लागली म्हणून माहीने पहिलाच केक खाण्याला सुरुवात केलेली आहे. मस्त बना.
आई बाबा तुम्ही इथे.
हे बच्चा पार्टी थोडी साईडला करा.
ए दादा, ए 2 मिनिटं साईडला व्हा. ए 2 मिनिटं साईडला व्हा.
आ जाओ इधर, साव में आ जाओ. अरे डे समोर बघा. हिला हिला घ्या ना ताई, ताई ह्या पोरीला थोडं साईडला घ्या 2 मिनिटं. ए थांब थांब, ए ए, ए.
मी हो इकडे ये ना.
हा समोर बघा. स्माईल काका समोर बघा.
मी हो इकडे बघ, इकडे बघ. मी हो
ए बाळा एक मिनिट, तू आतापर्यंत तिनं ऐकलं नाही, आता तू नाही ऐकत.
बाई ग.
तिला आवाज ऐकता ताई हे मोठ्या पोरीला.
मी हो इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. हा
अरे वाह क्या बात. इसका नाम नहीं क्या? धरा है क्या? बघा इथे
दीदी आली, दीदी.
स्माईल.
चला तर मग फ्रेंड्स, आता फोटो क्लिक करून झालेले आहे आणि आता वेळ आलेली आहे रिटर्न गिफ्ट करण्याची. तर इथे कल्याणीताई आणि मी आम्ही दोघीजणी मिळून सर्वांना रिटर्न गिफ्ट देत आहोत. तर इथे माझी ताई आणि आई हे सर्वजण चालले होते. तर अगोदर आम्ही यांना त्यांना गिफ्ट दिले, त्याच्यानंतर आता सर्वांना ते गिफ्ट देऊ.
देऊन दे यायले.
हो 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 ये चला बाय. हो बाय बाय, भेटू.
उषा गेली का?
दाखवते एक मिनिट. असं जवळून दाखवा.
कोणासोबत गेली ती? काय माहित. अखिलेश.
पुढं लिहिलं बघा.
आणि हा फोटो आता जपून ठेवशील, अद्विकचा जपून ठेवला होता त्याचा.
तर आता सर्वांचे जेवण झालेलं आहे, सर्वांना रिटर्न गिफ्ट देऊन दिले आणि सर्वात शेवटी आता आम्ही दोघंजणं जेवण करत आहोत. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा निहूचा बड्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.